Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नवरात्रोत्सवानिमित्त सप्तशृंगी गडावरील तयारी पूर्ण. 24 तास मंदिर भाविकांसाठी राहणार खुले. लाखो भाविक आदिमाया आदिशक्ती चरणी होणार लीन. नवरात्रोत्सव काळात खासगी वाहनांना गडावर बंदी. मंदिर ट्रस्टच्या वतीनं भाविकांना विविध सुविधा. उद्यापासून सुरू होत असलेल्या शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त उत्तर महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या नाशिकच्या आदिमाया आदिशक्ती सप्तशृंगी देवी चरणी लाखो भाविक लीन होतात. नवरात्रोत्सव निमित्त श्री सप्तशृंगी देवी निवासिनी ट्रस्टच्या वतीनं तयारी पूर्ण करण्यात आली असून मंदिर गाभारा परिसर स्वच्छ करण्यात आला आहे. तर मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. भाविकांची गर्दी लक्षात घेता सुरक्षेच्या दृष्टीनं दर्शन रेलिंग लावण्यात आली असून मोठ्या प्रमाणावर सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे CCTV कॅमेरेही लावण्यात आले आहे. नवरात्रोत्सव काळात गडावर खासगी वाहनांना बंदी असणार आहे. त्याचप्रमाणे भाविकांची गर्दी लक्षात घेता भाविकांच्या दर्शनासाठी मंदिर 24 तास खुले असेल तर रोपवे देखील सुरू राहणार आहे. त्याचप्रमाणे देवी मंदिर ट्रस्टच्या वतीनं भाविकांना विविध सुविधा पुरवण्यात येणार आहे.
सालाबादप्रमाणे नवरात्रोत्सवादरम्यान मंदिर हे 24 तास भाविकांच्या दर्शनासाठी खुलं असणार आहे. सकाळी 5:30 वाजता देवीचा काकडा होणार आहे. काकडा झाल्यानंतर 7 वाजता अलंकाराची विधिवत पूजा, नंतर 7 वाजताच अलंकाराच्या पूजेबरोबर ती देवीची पंचामृत अभिषेक पूजा सुरू होईल. ती सकाळी 9 वाजता आरतीने पूर्ण झाली की दुपारी 12 वाजता महानैवेद्य आरती असेल आणि संध्याकाळी शांतीपाठ, दुर्गा सप्तशतीचं पठण आणि याबरोबर सांज आरती होईल. भाविकांना मंदिर 24 तास जरी खुलं असलं तरी दैनंदिन पूजेचा जो क्रम आहे तो तसाच असणार आहे. नवमीच्या दिवशी दुपारी 3-3:30 वाजता ध्वजाची विधिवत पूजा होईल, मिरवणूक होईल आणि रात्री 12 वाजता ध्वज शिखरावरती फडकवला जाईल आणि त्याच दिवशी संध्याकाळी 5 वाजता शतचंडी यज्ञ होम हवन होईल आणि त्याची पूर्णाहुती दसऱ्याच्या दिवशी सकाळी 10 वाजतेच्या दरम्यान केली जाणार आहे.
वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, Hindvi Swarajya News, Saptashrungi Gad.